दोन मुद्दे मांडायचे आहे, आवर्जून ऐकावे असं मला वाटतं. पहिला मुद्दा हा आहे की ज्याप्रमाणे भीमजयंती इतक्या मोठ्या उत्साहात साजरी होते, त्याचप्रमाणे बुद्ध जयंती देखील या भुसावळ शहरात साजरी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. कारण बाबासाहेबांनी आम्हाला तोच आदेश दिलेला आहे की बुद्ध जयंती जी आहे ती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाई गेली पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही प्रयत्न केला होता बौद्ध विकास समितीच्या माध्यमातून, पण आम्हाला असं निदर्शनास आलं की मागच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवर कमीत कमी अकरा कार्यक्रम झालेले, अकरा बुद्ध बाबासाहेबांच्या आंबेडकर जयंतीचे अकरा कार्यक्रम, त्यातले भुरानी तीन कार्यक्रम घेतले होते, एक शांताराम भाऊ जाधव यांचा एक कार्यक्रम होता, असे जवळपास अकरा कार्यक्रम झालेले. आता या अकरा कार्यक्रमामध्ये आपला पैसा किती खर्च झाला, मग त्यातून कसे की आता दानदाते आपल्या तिथंच असतात, पुन्हा त्यांच्याकडे जाऊन बुद्ध जयंतीसाठी दान मागणं ते काही शक्य होत नाही. जवळपास पाच दिवसीय कार्यक्रम घेण्याची आमची मंशा आहे बौद्ध विकास समितीच्या माध्यमातून, तर त्याला आर्थिक बळ लागेल, ते आमच्याकडनं पेलवलं जाणार नाही. आम्ही दहा दहा वीस वीस रुपये गोळा करणारे लोक आहोत. तर मला या जयंती समितीला एक विनंती करायची आहे की संयुक्त विद्यमानाने जर आपण करता आली ती जयंती आणि त्यासाठी आपण जर आर्थिक मदत केली तर आपण तो बुद्ध महोत्सव जो आहे तो मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा आपण प्रयत्न करू. ही मला आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, कारण एक वेळेस आपण जेव्हा ती बुद्ध पौर्णिमेची रॅली काढली होती ती ऐतिहासिक अशी रॅली होती, त्यानंतर ती कमी कमी होत गेली, त्याचे कारण वेगळे, ते इथे स्पष्ट करण्याची काही गरज नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे तो फार महत्वाचा आहे, तो बाबासाहेबांच्या फोटो संबंधी आहे. पहिला बॅनर गणेशने लावल्याबद्दल मी गणेशला फोन केला होता की हा फोटो कसा काय आला. मी बहुतेक काही फोटोज आता गुगलवर व्हायरल होत आहेत, ज्यात बाबासाहेबांचे पूर्ण दात दाखवले जात आहे, हसताना दाखवले जात आहे, ते एका सिंहासनावर बसलेले दाखवले जात आहे. त्याच त्याचप्रमाणे ते विदेशात जाताना देखील त्यांची ती छबी नाहीये. आपण जर गुगलवर गेले किंवा आपण आपल्या जितके बाबासाहेबांचे फोटो आहे ना त्याला एक ऐतिहासिक वारसा आहे, म्हणजे ते कुठले कुठले आहे ते दिसून येतात, असे फोटो नाही, तेही एक प्रकारे बाबासाहेबांचे विद्रुपीकरण सुरू आहे. समजतंय मला काय सांगायचं तुम्हाला? हे एक विद्रुपीकरण सुरू आहे. या संबंधी आम्ही गुगलला ऑलरेडी एक नोटीस दिलेली आहे की त्यांनी ते फोटो जे आहे ते त्यावरून काढून घ्यावे, जर झाली नाही तर मी लिगल नोटीस देणार आहे, पहिली गोष्ट. दुसरी, जर आपल्यातील काही कार्यकर्ते उत्साहाच्या भरात असे फोटोज लावत असतील तर माफ करा, मी त्यांनाही नोटीस देणार आहे लिगली. त्याचं कारण हे आहे की ती बाबासाहेबांची विटंबना आहे.
त्यांच्या तोंडात तुम्ही दुसऱ्यांचे दात घालून देत आहात, त्यांचे एक विद्रुपीकरण तुम्ही करत आहात आणि हे सोशल मीडियावर सुरू आहे. आणि आम्ही त्यावर म्हणजे आमच्या मनाप्रमाणे जसे आमचे वाकडे तिकडे फोटो होते तसे असे बाबासाहेबांचे करायला लागलोय. माफ करा, पण ही सत्यता आहे. तर बाबासाहेब तसे नाहीये, प्रत्येक फोटोचा इतिहास आहे. तर मी या जयंती समितीला विनंती करेल की जितकेही बॅनर्सवर फोटो येतील त्याचा एक ऐतिहासिक वारसा जो आहे तो बघून ते फोटो टाकावे, ए आय चे फोटो टाकू नये. त्याच प्रकारे आम्ही एक जाहीर एक नोटीसच देणार आहोत आणि त्यात म्हणणार आहोत की जो कोणी या प्रकारचे कृत्य करेल मग तो आपलाही जरी असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. मग त्याबद्दल असं म्हणू नये की तुम्ही आमचेच माणसं आहात, मग आपल्यावर. तर मला सांगायचं एकच आहे की विद्रुपीकरण होऊ नये बाबासाहेबांची, एवढीच माझी इच्छा आहे. बाबासाहेब हे काही अवतारी पुरुष नव्हते किंवा ते काल्पनिक देखील नाहीये. जसे काल्पनिक पुरुषांना आपण वेगवेगळ्या प्रकारे आपण त्यांना दाखवतो, आपल्या मनाप्रमाणे त्यांना घडवतो, बाबासाहेब तसे नाही, ते हयातीत होते आणि त्यांचे फोटोज आहेत. तरी या समितीच्या माध्यमाने मी आपणास विनंती करतो की आपण असे फोटो टाळावे, अशा प्रकारचे बॅनर लावू नये, जेणेकरून बाबासाहेबांचं विद्रुपीकरण होईल. आम्ही त्या संबंधी कायदेशीर कारवाई करणार आहोत. आपणास देखील विनंती करत आहे की आपण देखील याची काळजी घ्यावी आणि दोन कार्यक्रम जे आहे म्हणजे एक कार्यक्रम जो आहे त्यासाठी मदत करावी एवढी विनंती करतो. पुन्हा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
All India S C and S T Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी बी के खोईया, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India S C and S T Railway Employees Association Bhusawal मंडळ. भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी, महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, C R E, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल I D वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे बाराव्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत आठ दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.